आज आम्ही निघालोय ताईच्या मार्केटमध्ये. ताईचं मार्केट आज दाखवते. जसं की दर अं, कसला आवाज येतोय गाड्यांचा. हो, मी माईक घेतलाय अगं आणि माझ्या लक्षातच नाही तो यूज करायचा. आता मी माईक सुद्धा यूज करायला सुरुवात करणार आहे, जेणेकरून अशा गाड्या वगैरे येता जाता आवाज येत नाही, तर तुम्हाला माझा आवाज पण व्यवस्थित येईल म्हणून. आणि जसं की अ, द दर एक वार असतो, प्रत्येकाच्या गावचा बाजार भरतो, तसा ह्यांच्या गावाचा मुंबईचा बाजार भरणार आहे आज. आज गुरुवार आहे, तर गुरुवारचं त्यांचं मार्केट असतं इथं, तर ते मी तुम्हाला दाखवते. आणि मला काही वस्तूसुद्धा घ्यायच्यात आज, तर आता त्यासुद्धा आज मी घेणार आहे. आर्यन आणि चिनू क्लासला गेलेले म्हणून ताईने घराची चावी मॅमपाशी दिली त्या आणि मग आम्ही मार्केटमध्ये जायला निघालेलो इथे. पण मुंबईमध्ये इव्हिनिंगला फिरण्याची मजाच वेगळी. गावाकडे या टायमिंगला एवढी थंडी आहे की मी जरासुद्धा बाहेर नाही पडू शकत, कारण ऑलरेडी मला थंडीचा इतका जास्त त्रास होतो. म्हणून खरं तर थंडीमध्ये मी मुंबईला थोडे दिवस येते ताईजवळ. मी अ, गेल्या आठवड्यातच मम्मीला सांगत होते की आता चला मला मुंबईला जायला पाहिजे, कारण आता गावाकडची थंडी वाढत चालली आहे. तसं मला मुंबईला जास्त राहायला आवडत नाही, मला पुणे सिटी सगळ्यात जास्त आवडती. हे माझ्या घरच्यांना सुद्धा चांगलं माहिती आहे आणि आज मी तुम्हाला सुद्धा सांगते. हे ती छान खेळतायत ना, बाबा खेळतायत आपले मुलांसोबत. आणि हे चालू झालेलं आहे सीमाताईचं मार्केट, जे की असतं दर गुरुवारी. आणि आज आम्ही इथे मार्केटला आलेलो आहे. ही सुरुवात झाली आहे बघा. तुला घ्यायची आहे का चप्पल? तुम्ही काय रोज मार्केटमध्ये फिरत असाल दर? हो, मला हँड ग्लोव्ह घ्यायची.
सौ रुपया कापड जरा बघा. सौ रुपया, सौ रुपये.
दीदी, बीस रुपये का ले लो.
ए छोटी ए असते.
नहीं ना, नहीं नहीं.
आप बीस रुपये का ले लो.
अरे नहीं, मुझे नहीं
सौ
हाँ, ले लो बीस
चाहिए
रुपया, सौ रुपया से
रुपये
लेकिन अरे.
पाच कलर रह गया दूसरा.
हाँ, मम्मी का इलाज कराऊंगा दीदी.
अरे नहीं, लेकिन मेरे पास नहीं है बेटा.
सेम का आइडिया नहीं है. अच्छे कलर का ब्लैक का ही नहीं है.
हाँ, ले लो दीदी.
बेटा, सौ रुपया, सौ रुपया.
हँड ग्लोव्ह दिखाओ ना भैया, हँड ग्लोव्ह.
साइज आपके लिए, बच्चों के लिए.
चला.
डायरेक्ट कॉल नहीं करूँगा.
आणि इथं मी हरवली आहे, मला समजत नाही आता कुठं जायचं, कारण मला ताई कुठंच नाही दिसत आहे. मी तिला एवढं शोधलं, मला ती कुठंच नाही दिसत आहे. आता मी काय करू? मला आता आदरकीला जावं लागतंय का? कुठं गेली सीमा ताई? आता अनाऊन्समेंट करू का मी? आणि फायनली मला ताई इथं दिसली, तिने मला फोन केलेला. <laughs> मला वाटलं आता हरवलीच मी. फायनली आम्ही भेटलोय आता. <laughs> बापरे, किती शोधलं माहितीये का मी तुला. कारण हा जेंट्स कलर आहे, ती पिंक वाली आहे ना ती. हा, इझिली इझिली छान आहे की.
चलो भाई चलो, बहुत गर्दी है यार. Calendar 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 calendar.
कितीला आहे कॅलेंडर?
Mahalakshmi सात कॉलनी में पास कैलेंडर.
हँड ग्लोव्ह किती छान आहेत ना लहान मुलं. मला हँड ग्लोव्ह दाखव ना.
हाँ, ये कितने का है? बीस. उससे छोटे है क्या? अंकल किधर?
कलर कोणता चांगला वाटेल?
उनको बुला.
काय नाही अजून, छान वाटतंय बघ.
ये लो, ये लो, ये एक लिया.
हे हे असे कसे आहेत गं? इथं ब्लॅक नाहीये.
स्टाइल है, स्टाइल है.
तीन उंगलियां अलग है, दो उंगलियां अलग है. क्या क्या हुआ इसमें? ये कलर नहीं है ब्लैक वाला?
वैसे आता है ये.
कुछ नहीं, ठीक है, कोई बात नहीं, चलेगा. क्या प्राइस है भैया? कुछ कम? बिल्कुल नहीं? बस मोबाइल भी चलेगा ना हैंड ग्लोव्स पहन के? पक्का चलेगा ना? चला के देखते हैं.
हम्म.
भैया का बोलना है कि इससे हम मोबाइल भी चलाएंगे ना तो मोबाइल भी चलेगा हम लोगों से, क्योंकि जब भी हम हैंड ग्लोव्स पहनते हैं तो मोबाइल नहीं चलने का चलाने के लिए मिलता ना. अरे यार सीरियसली. हाँ भैया चलो. मुझे ऐसा ही मुझे ऐसे हैंड ग्लोव्स की तलाश थी. अच्छा इसीलिए है. हाँ मुझे सॉक्स भी दिखाओ ना, सॉक्स भी दिखाओ ना.
तो पलीकडे हे देख,
आतापर्यंत मी एवढ्या जाडीचे सॉक्स एवढे शोधले ना, पण मला कुठंच नाहीत मिळाले.
सारं घे. तसले होय.
हे मला इथं मिळाले. क्या प्राइस है भैया इसका?
सौ का बंडल है,
बंडल नहीं लेना है, सिर्फ दो पेयर.
अरे बंडल ही आएगा।
बंडल ही आएगा, अलग से नहीं आएगा.
मला वाटतं ते घे, मला पण लागेल, मला पण होईल एक.
लिवाइस जो भी लोगे सब बंडल से आएगा, ये सब ब्रांड है. इधर गिराता हूँ, होलसेल है.
ये कलर है, ये कलर है, ये कलर है,
एक जोड़ी लोगे अपने डिमांड में ना उनचास रु अरे निन्यानवे रुपए का है.
ये ओनली ब्लैक वाला है.
उनका फोटो कहीं खींच रहे हो?
फोटो नहीं खींच रही, वो व्लॉग बना रही है. आप भी दिखोगे व्लॉग में. इन्हें भी ले लो. अशा पद्धतीने आमची शॉपिंग करून झालेली आहे. एवढा भाजीपाला घेतला तरी सुद्धा ही इथं काय विचारत असेल आता. आता आम्ही दोघी घरी निघालेलो आहोत आणि आर्यन आणि चिनू क्लासला गेलेले म्हणून त्यांना आम्ही घेऊन नव्हतो आलो. तर आत्ताच आर्यनचा फोन आलेला, कुठे कधी येणार, तर आता आम्ही घरी निघालोय दोघी पण.
तुम्हाला आमची शॉपिंग कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आम्हाला. स्पेशली ते हँडग्लोव्ज मला इतके आवडले. पण सिरियसली जेव्हा पण आपण हँडग्लोव्ज वापरतो तेव्हा आपण मोबाईल नाही ऑपरेट करू शकत. म्हणजे मी तर याच्या अगोदर वापरलेले ना, तर मला ते हँडग्लोव्ज काढावे लागायचे आणि त्यानंतर मला तो मोबाईल ऑपरेट करावा लागायचा. पण सिरियसली हँडग्लोव्जसाठी मी आज खरंच खूप खुश आहे बरं का. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की म्हणजे गावातला बाजार किंवा मुंबईमधले हे मार्केट वगैरे ते लोकांना खूप असं कमीतलं वाटतं. असं वाटतं की काय आहे हे रस्त्यावरचं घेतात वगैरे. पण एकदा घेऊन बघा आणि ट्राय करून बघा, यूज करून बघा, एक नंबर आहे. माझा तर एक्सपिरियन्स हाच राहिलेला आहे. असं नाही की डीमार्टमध्ये वगैरे आम्ही मग काय हो येतोय.
हँड ग्लोव्हचा फायदा झाला हिला, मोबाईल टच करता येतोय आता.
आणि खरंच हा जर मी हँडग्लोव्ज घेतला असता ना डीमार्टमध्ये वगैरे तर खरंच ते वेस्टच झालं असतं, कारण मला ते हँडग्लोव्ज काढावे लागले असते आणि मगच मोबाईल ऑपरेट करावा लागला असता. हा एक फायदा मला खरंच इथं तो दिसून आला. आणि असं नाही आहे की मी कधी रस्त्यावरती शॉपिंग वगैरे करत नाही, रस्त्यावरच्या कोणत्या गोष्टी घेत नाही, मी डेलीच घेते ते. तर मी तर सगळ्यांना हेच सांगेन की करत जावा शॉपिंग, एकदा ट्राय करून बघा जर तुम्ही करत नसाल तर. डीमार्टमध्ये तर सगळेच शॉपिंग करतात, आम्ही सुद्धा करतो, करत नाही असं नाही आहे. पण रस्त्यावरच्या पण सगळ्याच वस्तू वाईट असतात असं नाही. तिथं जेव्हा मी भांडी वगैरे बघितलेली जे आपण किचनमध्ये यूज करतो, इतकी सुंदर भांडी होती ती. तर तुम्ही खरंच एकदा तुम्ही जर नसेल ना कधी खरेदी करत तर करा, मी सांगेन तुम्हाला. आणि हे मार्केट खरंच म्हणजे छान आहे, मला आवडतं. सगळ्या वस्तू इथं अवेलेबल असतात. मी गावाला होते तेव्हा मला बऱ्याच दिवसांपासून हँडग्लोव्ज वगैरे घ्यायचे होते, पण मला तिथं मनासारखे मिळाले नाहीत आणि मी बाहेर पण गेलेच नव्हते खरं तर. पण ते इथं मला मिळाले, छान वाटलं आज. स्पेशल thanks हँडग्लोव्जसाठी. <laughs> चिडलीत आमच्यावर ही दोघं पण चिडलीत, कारण आम्ही त्यांना ठेवून गेलेलो ना. काय रे चिंगी, हे बघ खाऊ आणलाय, केळी आणली चिंगी. चिंगी कसं आहे रे हे, हे कानाला लावायचं चांगलं आहे का?
अरे
अरे थांब चिनू, ते आवडलं का ते मी कानाला लावायचं घेतलेलं थंडीचं? नक्की ना? चलो.
रुई.